शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोन करता सेल्फ सर्टिफाय करण्याच्या सूचना यापूर्वीच दिलेल्या होत्या. मात्र अनेक विद्यार्थ्यांनी सेल्फ सर्टिफाय करणे यामध्ये ओ टी पी व इतर तांत्रिक अडचणीमुळे सेल्फ सर्टिफाय होऊ शकले नाही. या सर्व बाबीचा विचार करता पवित्र प्रणाली शिक्षक भरती जे पोर्टल आहे त्यामध्ये एक न्यू सूचना फ्लॅश होत असून यामध्ये असे सांगितले आहे की उमेदवारांना स्वप्रमाणपत्र अर्थात सेल्फ सर्टिफाईड करिता ओ टी पीच्या तक्रारी व इतर अनुषंगिक तांत्रिक अडचणीचा विचार करता सेल्फ सर्टिफाय करण्याची मुदत एक दिवसांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे आता आपल्याला सदर माहितीमध्ये एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सेल्फ सर्टिफाय करता येणार आहे. तर अनेक विद्यार्थ्यांना सेल्फ सर्टिफाय करता आलं नव्हतं, तर त्यांना देखील आता एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सेल्फ सर्टिफाय करण्याची सुविधा पवित्र प्रणाली शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोन या वेबसाईटवर देण्यात आली आहे. यामुळे असंख्य विद्यार्थी जे सेल्फ सर्टिफाईडपासून किंवा आपल्या सेल्फ सर्टिफाय म्हणजे शिक्षक भरतीच्या टप्पा क्रमांक दोनमध्ये काही दुरुस्ती किंवा काही कागदपत्रे अपडेट करायची राहिली असल्यास तुम्ही एकवीस मार्चपर्यंत करू शकता. अशाच नवनवीन माहितीकरता पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.